किंवा ते पुरवण्यासाठी नेमके काय प्रयत्न केले जात आहेत किंवा केले जाणार आहेत या धोरणाच्या अंतर्गत?
नाही, आपला हा सुद्धा एक क्रीडा प्रकार जो आहे तो सुद्धा आता लोकांच्या लक्षात यायला लागलेला आहे, कारण त्याच्यामध्ये खेळाडू खेळत आहेत, जागतिक स्तरावर जाऊन जी काही कामगिरी त्यांना करता येऊ शकते ती करतायत, त्यासाठी तजवीज ते करतायत, स्वतःहून कदाचित पैसे ते स्वतःहून पण खर्च करतायत, स्पॉन्सरशिप पण त्यांना मिळते. पण हा एक क्रीडा प्रकार असा आहे ज्याच्यामध्ये आपण नक्कीच करू शकतो, कारण आपल्याला एक मोठा विस्तीर्ण असा समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी होणाऱ्या ज्या काही क्रीडा प्रकार वेगळे आहेत, केरळमध्ये होऊ शकतात किंवा मनालीमध्ये होऊ शकतात, असे वेगवेगळी जी ठिकाणं आहेत जिथे सगळे क्रीडा प्रकार जे आहेत ते खेळवले जाऊ शकतात. राफ्टिंगच्या माध्यमातून असेल, कनोईंग असेल, कयाकिंग असेल, हे सगळे क्रीडा प्रकार जे आहेत त्याच्यामध्ये आजकाल लोकांना रस पण आहे, लोकांना कळायला लागलेलं आहे आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले खेळाडू पण तिथे सहभागी व्हायला लागलेले आहेत. तर त्या दृष्टीने पण सरकार विचार करते की हे जे खेळ आहेत, जे नेहमीचे खेळ आहेत, बॅडमिंटन, टेबल टेनिस, हॉकी हे खेळ तर आहेतच, पण त्याबरोबर हे नवे खेळ जे आहेत, विशेषतः हिवाळी ऑलिम्पिकमध्ये वगैरे खेळ असतात, ते प्रामुख्याने उत्तर भारतामध्येच खेळले जाऊ शकतात. पण त्यात अर्थात संख्या कमी आहे लोकांची, पण महाराष्ट्रातला खेळाडू ज्याला वाटतं तो तिकडे जाऊन खेळू शकतो, त्याच्यासाठी सोयीसुविधा तिथे उपलब्ध करून देणं हे आवश्यक आहे.
खेळू शकतो.
हळूहळू ते होणार आहे, पण आपण इतक्या वर्षात बघितलं की हे खेळ जे आहेत त्याच्याकडे फारसं लक्षच दिलं जात नव्हतं, पण आजकाल तो खेळसुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या मुलाला टाकता येऊ शकतं, आपला मुलगा त्याच्यामध्येही चांगली कामगिरी करू शकतो, हा एक विचार पालकांमध्ये रुजू लागलेला आहे.
अगदी, म्हणजे आता जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर आहे, तिकडे दल सरोवर आहे, त्या पर्यटनाच्या दृष्टीने सगळ्यांना माहिती आहे, पण त्या त्या दल सरोवरामध्ये खेलो इंडिया क्रीडा स्पर्धांअंतर्गत पहिलं वॉटर स्पोर्ट्स फेस्टिवल तिकडे भरवलं जाणार आहे.
बरोबर.
मला वाटतं ह्या ऑगस्टमध्ये मनसुख मांडवीय क्रीडा मंत्र्यांनी आता सध्या नुकतीच ती घोषणा केली आहे 21 ते 23 ऑगस्ट दरम्यान, नाही का? त्याच्यामध्ये आणखीन काय असू शकेल, म्हणजे नेमकं काय साध्य करायचं आहे?
हां, म्हणजे माझं म्हणणं आहे की आपल्या इथे जेव्हा अशी एखादी स्पर्धा आयोजित केली जाते, मग ती राष्ट्रीय स्तरावरची असेल किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरची असेल, त्यातून एक निश्चितपणे इकडच्या सगळ्याच संघटक असतील, खेळाडू असतील, त्या संघटना असतील, यांचाही हुरूप वाढतो की आपल्याला काहीतरी आयोजन करण्याची संधी मिळाली आहे, एक स्पर्धात्मक वातावरण तयार झालेलं आहे.
बरोबर.
त्यातून त्या ठिकाणी म्हणजे ही जी आता स्पर्धा तुम्ही म्हणताय दल लेकमध्ये होईल, तर त्या तशा पद्धतीच्या स्पर्धा आणखी वेगवेगळ्या क्रीडा प्रकारांमध्ये आपल्याला जर घेता आल्या जागतिक स्तरावरच्या स्पर्धा, तर त्या ठिकाणी अर्थातच ती स्पर्धा आली की आपोआपच सुविधा उभारल्या जातात आणि त्यातून मग खेळाडूंमध्ये एक स्पर्धात्मक वातावरण तयार होतं आणि आजूबाजूच्या त्या परिसरामधल्या, त्या राज्यामधले अनेक लोक त्या खेळाकडे सुद्धा वळू शकतात की आपल्या इथे स्टेडियम आहे. त्यामुळे अशा स्पर्धांचं आयोजन करणं हे खूपच महत्त्वाचं असतं आणि जे आत्तापर्यंत झालं नसेल पण आत्ता आपल्याला ते करायचे, कारण आपण एक निश्चित केलेलं असेल 2036ला जर ऑलिम्पिक आयोजित करायचे किंवा त्यापुढे जाऊन 2047 आज एक आपण टार्गेट ठेवलं असेल, तर त्या दृष्टीने आपल्याला सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या तालुक्या तालुक्यापर्यंत, जिल्ह्यांपर्यंत नेल्या पाहिजेत आणि तिकडच्या प्रशासनाने सुद्धा हे सगळं उभारताना त्याचा कसा नीट उपयोग होईल, जास्तीत जास्त खेळाडूंना ते कसं उपलब्ध होईल याचा विचार केला पाहिजे.
अगदी.
नाहीतर तो एक पांढरा हत्ती बनून जातो आणि मग त्याचा उपयोग जो आहे तो काहीच होत नाही आणि शेवटीमध्ये कुठल्या तरी खाजगी संस्थेला द्यावं लागतं. तर तसं न होता त्याचा उपयोग कसा खेळाडूंना करून देता येईल जास्तीत जास्त आणि त्या माध्यमातून तळागाळापर्यंत खेळ जो आहे तो कसा पोहोचेल याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे.
बरोबर, खेळ म्हटल्यानंतर.